Tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरी मात्र इंदोरला जात आहे हे कळताच आता अर्णव खूप दुःखी होतो आणि तो रात्री तिला भेटायला येतो. तेव्हा आता लगेचच ती म्हणते, माझ्या जाण्या न जाण्याने इतका काय फरक पडतो आहे आणि असे मला जावं तर लागणारच आहे आणि हे सगळं तुम्ही फोनवर बोलू शकत होतात ना, एवढ्या रात्रीचं इथे येण्याची काय गरज होती. तेव्हा मात्र आता लगेचच अर्णव म्हणतो, ठीक आहे जातो मी, आणि असं म्हणून तो तिथनं निघणारच असतो. तेव्हा ईश्वरी त्याला गुड नाईट बोलून तिथून निघून जाते. परंतु आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तुला माझ्यापासून लांब जायचं आहे ना, असं अर्णव ईश्वरीला म्हणतो. मग तुला उद्याच्या पार्टीसाठी इन्व्हाइट करू का नको, असं तो म्हणतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की काळजी करू नका, उद्या मी पार्टीत येईल. दुसरीकडे वल्लरी मात्र लावण्याला म्हणत असते की काही झालं तरी ईश्वरी पार्टीत जरी आली ना तरी सुद्धा आपल्याला हे बघायला हवं की असं तिच्या हातनं काहीतरी घडायला हवं ना की अर्णव सुद्धा तिची मदत करू शकणार नाही. हे ऐकून मात्र लावण्या एक प्लॅन करते. त्यानंतर आता त्या दोघी जणी एक ड्रिंक बनवतात, ज्या ड्रिंकमध्ये त्यांनी काहीतरी मिक्स केलेलं असतं आणि ते मात्र आता ईश्वरीने प्यावं अशी दोघींची इच्छा असते आणि नेमका तोच ग्लास मात्र ईश्वरी उचलते. हे बघून लावण्या खूपच खुश होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.